No, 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 no.
Hello friends, good morning. तर काल आम्ही शेगावनंतर रात्री नाईटला आम्ही कारंजा इथे थांबलो आणि आज सकाळी सगळेच लवकरच फ्रेश होऊन आम्ही आज ताडोबाला निघणार आहोत. आज वाईल्ड सफारी, त्यामुळे मम्मीने आम्हाला जिराफवाले ड्रेस घातलेले. ॲनिमल्स सर्वांनी आपापल्या बॅग पॅक केल्या आणि आम्ही गाडीकडे निघालो. खाली मावशीला येण्याआधीच आम्ही गाडीमध्ये सीट बुक करून ठेवल्या होत्या, कारण आम्हाला मावशीसोबतच बसायचं होतं. आम्ही गाडीमधून काही खाली उतरायलाच तयार नाही, आम्हाला सगळ्यांना मावशीच हवी होती. मग शेवटी गाडीत दादाला सुद्धा जागा राहिली नाही. दादा बाहेर पीक काढत बसलेला, कारण सनचा कलर छान रेड रेड असा झालेला, छान दिसत होता. दादाला काही जागा राहिलीच नाही गाडीमध्ये. शेवटी दादा ॲडजस्ट करतो. मग दादा पप्पांसोबत बसला. त्यानंतर आम्हाला इथे सांगितलं की इथे खूप जुनं दत्त मंदिर आहे. मग आम्ही दत्त मंदिर बघण्यासाठी गेलो. म्हटलं चला दर्शन घेऊयात आणि मग पुढच्या प्रवासाला लागूयात. मग इथे आम्ही दर्शनासाठी आलो सकाळी पहिल्यांदा. खूप जुनं मंदिर आहे हे. इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही मावशीसोबतच, मम्मी पप्पा गाडीत बोलवत होते तरी पण नाही, आम्ही मावशीसोबतच गेलो. मग त्यानंतर पप्पांनी इथे मॅप लावलेला. रस्ता अगदी गल्लीबोळाचा होता आणि त्या मॅपवाल्या बाईने आम्हाला फसवलं. पप्पांची गाडी एका बंद रस्त्यावर गेली. मग कसा बसा तिकडनं पप्पांनी रस्ता काढला. त्यानंतर आम्ही नाश्ता केला नव्हता, मग आम्ही पुन्हा हॉटेलवर आलो आणि नाश्ता आधी करून घेतला. सकाळची थंडी आणि इथे गरमागरम असा मस्त फ्रेश असा नाश्ता होता. कोणी उपमा खाल्ले, कोणी सँडविच खाल्ले, कोणी पराठे खाल्ले, असं सगळे नाश्त्यामध्ये मस्त बिझी होते. हे हॉटेल खूप छान होतं. जेवण नाश्ता सगळं चांगलं होतं, राहण्याची सोय पण चांगली होती. आम्हाला आत्याने सजेस्ट केलं होतं हे हॉटेल. मामा आणि स्वराज जाता जाता पुन्हा आम्ही ॲनिमल्सला भेट दिली.
No, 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 no.
आणि हे छोटा आमची हिंदवी खाली पडली, पण तिला लागलं नाही, खाली सॉफ्ट सॉफ्ट होतं सगळं. त्यानंतर आम्ही आता ताडोबासाठी निघालो.
इथे हिंदवी एक नंबल तुझी कंबल असं गाणं बोलत होती आणि मामा तिचं गाणं रेकॉर्ड करत होता. ग्रीवा आमच्यासोबत आलीच नाही, ती पुन्हा मावशीच्या गाडीतच गेली. आता इथे आम्ही पुन्हा समृद्धी रोडवर जॉईन झालो. समृद्धी रोड असल्यामुळे प्रवासाचं काही टेन्शनच नाही. वर्धामध्ये गेल्यावर आम्हाला तिथे बापू कुटी एक किलोमीटर अंतरावर दाखवण्यात आलं. मग आम्ही तिकडे टर्न घेतला आणि मग सेवाग्राम आश्रम बघायला गेलो. इथे बापू आधी राहिले होते बारा वर्ष काहीतरी. आधी इथे आपली एंट्री करावी लागते आणि इथे आतमध्ये त्या रूममध्ये आतमध्ये गेल्यावर आपल्याला फोटो व्हिडिओज काढायची परमिशन नाही आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओज मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. तर इथे बापूंनी वापरलेल्या सर्व वस्तू आहेत, भांडे, त्यांचे कपडे, त्यांचं किचन, पुन्हा त्यांनी इंग्लिश टॉयलेट यूज केलेलं होतं, ते इंग्लिश टॉयलेट जसं तसं आहे. ते आजारी होते त्या काळामध्ये त्यांना जे काही लाकडाचे बेड, त्यांच्यावर काही ती थेरपी केली, आयुर्वेदिक थेरपी करण्यात आली होती, त्या सर्व वस्तू तिथे आहेत आणि अगदी क्लीन नीट नेटकं ठेवण्यात आलेलं आहे. हे आहे गांधीजींचं ऑफिस. आता त्यामध्ये त्यांच्या वस्तू तर आहेतच बाकी इतर, आणि इथे जुनं टेलिफोन बूथ आहे आणि त्याशिवाय एक साप पकडण्याचा आहे ना, एक उंच असा खूप मोठा असा आकडा असा बनवलेला आहे कैचीसारखा, आणि एक बापूंची काडी तिथे ठेवलेली होती. इथे आमच्यासारखीच मुलं सहलीसाठी आलेले होते. असे वेगवेगळे भाग केलेले आहेत तिथे, ऑफिस, त्यांचं राहण्याची व्यवस्था, त्यांच्या गेस्टसाठी असे वेगवेगळे तिथे म्हणजे घरं होती ही. आणि हे सगळं बघून असं वाटतं की एखादं गाव आहे, मग त्यावेळेस त्यांचं ते असं गावच होतं आणि बाहेर वर्धा सिटी आहे. इथे परत सूतकताई, त्यांची मशीन वगैरे अशा गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत. आता इथे म्हणजे कोणी आतमध्ये राहत नाही किंवा वस्तूचा वापर नाही, संग्रहालय आहे. आणि ह्याच्या दुसऱ्या साईडला इथे माणसं राहतात वगैरे आणि तिथे काही प्री स्कूल ऑफिस वगैरे होते, इथे गार्डन्स होते. काका मावशी त्यांची गाडी आमच्यासोबत आली नव्हती, आम्हीच आलो होतो, त्यामुळे आम्हाला लेट होईल म्हणून आम्ही पटपट इकडचा पोर्शन आम्ही पुढचा बघून घेतला. त्याच्यानंतर इथे एक सूतकताई विभाग होतं, तिथे म्हणजे आपल्याला दाखवलं जातं की कसं सूत तयार होतं. तर आधी ते कॉटनचा हे वर कॉटन्स आहेत आणि त्या कॉटनच्या समजा आपली देवाची वात असते तसे कॉटन्स आहेत वरती, आणि मग ते मशीनमध्ये गोल गोल फिरून त्याचा धागा असा बनला जातो. तर त्यांनी प्रॅक्टिकल करायला दिलेलं आम्हाला थोडं, मग मी केलं, स्वराजने केलं, तो एक आम्ही अनुभव घेतला इथे सूत कसा बनला जातोय कॉटनपासून.
आणि त्यानंतर मग आम्ही इथून निघालो. निघाल्यानंतर फिरून फिरून दमलो होतो. मग इथे थोडा आम्ही उसाचा रस पिलो थंड थंड असा. मला इकडे ना हे गा काऊज गाय खूप दिसत होते. आपल्याकडे जास्त बघायला मिळत नाही, इकडे खूप काऊज दिसत होते. आणि त्यांची गाडी पुढे जाऊन एक हॉटेल मध्ये थांबली होती. ॲक्च्युली आमच्या सफारीचा टाईम आहे दोन ते सहा. आम्हाला अगदी वेळेत पोचायचं आहे आणि आम्ही आता इथे थोडा आमचा वेळ गेलेला आहे. हे आमची वाट बघत होते इथे. आणि दादा गीरला जाऊन आलेला होता. सफारी एवढं तीन चार दिवस तर करून आलाय, तरी पुन्हा तेवढाच एक्साइट होता तो सफारीसाठी. लेट होईल या भीतीने ते सेवाग्राम आश्रमला काही आलेच नाही आमच्यासोबत. मग त्यांनी इथे जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन ठेवली. आम्ही लगेच आमचा फेवरेट पार्ट एन्जॉय केला. ग्रीवा आमच्या आधी आलेली होती, त्यामुळे तिला इथलं सगळं माहिती होतं, त्यामुळे जरा भाव खात होती. चला आम्ही तुम्हाला सगळं दाखवते. आणि मग आम्हाला तिने स्विमिंग पूल वगैरे दाखवायला नेलेलं तिकडे. पटपट आम्ही जेवण करून घेतलं, पण जेवण इथे खूप कॉस्टलीच होतं तसंही. आणि त्यानंतर आम्हाला दादाने त्याचे पिक्चर्स दाखवले, जे गीरला तो गेला होता ट्रिपला, त्याने त्या कॅमेऱ्याने काही फोटोज कॅप्चर केले होते, ते त्याने आम्हाला तिथे दाखवले. दादालाही त्याच्या डॅडीसारखी खूप अशी जंगल सफारीची आवड आहे. त्यानंतर आम्ही पळसगाव येथे आमच्या बुक केलेल्या सफारीसाठी इथे आलो. टायमिंग होतं दुपारी दोनचं. आता इथे तुम्ही बोलते दोन वाजलेत आणि यांनी स्वेटर वगैरे का घातले, तर आपल्याला येताना संध्याकाळ म्हणजे सहा वाजतात, तर त्यासाठी आपल्याला स्वेटर कॅप या सोबतच घ्याव्या लागतात. आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहेत, मोबाईल आपले ते घेतात त्यांच्याजवळ असे. आणि त्याआधी आधार कार्ड वगैरे त्यांना दाखवायला लागतो. आम्ही तर आधी सुरुवातीला खूप असं घाबरत होतो की गेल्या गेल्या टायगर दिसणार आणि मग तो अटॅक करणार, तर असं काही नसतं. इथे आधी नॉर्मल असे ॲनिमल्स आपल्याला दिसतात आणि मग लकीली टायगर दिसला तर दिसतो. त्यानंतर आम्ही सफारीवरून बरोबर राईट सहाला आम्ही रिटर्न झालो. पण आम्ही रिटर्न झालो पण आमची दुसरी गाडी काय आलीच नाही. आम्ही ते टाइमपास करत वाट बघतोय, पण अंधार झाला तरीसुद्धा ती गाडी येतच नाही. त्यानंतर एक व्यक्ती तिकडनं आला आणि ते म्हणाले की तुमची गाडी एक बंद पडली आहे तिथे. बापरे, एवढं टेन्शन आलं की अंधार झालाय आणि काय आतमध्ये सिच्युएशन काय आहे कळतच नव्हतं. खूप उशिराने आमची गाडी इथे आली. त्यानंतर समजलं की त्यांच्या गाडीचं एक चाक तुटलं होतं. आतमध्ये काही रस्ते नीट नाही आहेत, मोठमोठे झाडाचे मुळं वगैरे त्यावरून गाडी कशी आपटत नेतात आणि त्यामुळे त्यांच्या गाडीचं एक चाक निखळलं होतं. त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग होती गाडीच्या खाली उतरायचं नाही, कारण की गाडीच्या खाली जर उतरलं तर टायगर अटॅक करतात. ग्रुपने असेल तर टायगर अटॅक करत नाहीत. मग त्यांना दुसरी गाडी इकडनं घ्यायला गेलेली आणि मग ते लोक त्या गाडीने रिटर्न इथे झाले. त्यांना सगळ्यांना सुखरूप बघून आम्हाला बरं वाटलं.
मग पुन्हा आम्ही सगळे आपापल्या गाडीत बसलो आणि मग हॉटेलकडे निघालो. हॉटेलकडे निघत असतानाच आम्हाला इथे वुल्फ दिसलं. आम्हाला वाटलं एकच आहे की, पण दादा खूप बापा ट्रेन झाले, त्याने सनरूफ उघडलं आणि तिथे टॉर्च घेऊन आम्हाला दाखवत होता की ते बघा तिथे किती आहेत म्हणून. आम्हाला काय दिसत नव्हतं, त्याने टॉर्च घेऊन मग ते आम्हाला दाखवले की तिथे बघा त्यांचा ग्रुप आहे म्हणून. लाईटमुळे थोडे ते पळत होते आणि छान वाटलं ते बघायला, कारण की आम्हाला जंगलमध्ये टायगर दिसलाच नव्हता. हॉटेलवर पोचायला आम्हाला ऑलरेडी लेट होत होतं आता, कारण यांची गाडी लेट झाली. पण पहिलाच दिवस आणि खूप खराब अनुभव आला मग त्या गाडीचा बंद पडल्यामुळे. ऑलरेडी आम्ही घाबरत होतो, टायगर बघायला जायचंय जायचंय, आणि असा पहिला इन्सिडेन्स असा घडला. आता बघूयात उद्याचा दिवस कसा जातोय तो. हा बघा दादा कसा टॉर्च घेऊन दाखवत होता इथे आम्हाला, त्याच्यासोबत स्वराज पण उभा आहे. आता आम्ही इथे रिसॉर्टवर पोहोचलो. इथे रिसॉर्ट्स लिमिटेड असतात. आता इथेही आम्हाला काय आयडिया नव्हती साईडला किती घरं आहेत किती गाव आहेत, त्याच्यामुळे मम्मी अशा अंधारात आम्हाला सोडत नव्हती. मम्मीला असं वाटायचं की इथे अन म्हणजे अंधारात काय असेल वगैरे, कुठला ॲनिमल वगैरे असेल, अटॅक वगैरे करणार, तर मम्मी आम्हाला काही असे लांब असे काही कोपऱ्यात वगैरे सोडत नव्हती. इथे आधी असं वाटलं की चहा वाटतायत की काय, नंतर गे जवळ गेलं तर तेव्हा कळलं की हे असे स्टीम केलेले गरम गरम असे रुमाल देत होते, जे आपल्याला हाताला आणि तोंडाला लावलं की जेणेकरून आपली थंडी कमी होईल. स्वेटर घालून पण जसं काय वाटतं सगळे घाम पुसतायत काय, पण छान वाटत होतं ते सॉफ्ट सॉफ्ट आणि गरम गरम असे ते रुमाल. सगळ्यांनी असे तोंड हात पुसून घेतले मस्त त्याला. सगळेच दमलेले होते. मग त्यानंतर लगेच आल्यावर आम्ही लगेच चहा आणि मॅगीची ऑर्डर दिली पहिल्यांदा, कारण सगळ्यांना दुपारी कमी जेवले होते आणि भूक लागली होती. ॲक्च्युली मॅगी मागवली होती आम्हा मुलांसाठी, पण ती मॅगीची क्वांटिटी इतकी होती की मग सगळ्या मोठ्यांनी पण खाल्ली ती. आणि चहा मग घेतला गरमागरम, मग थोडं फ्रेश वाटायला लागलं. हिंदवीची सारखी मस्तीच. आम्ही पण इकडे इकडे काय गेम आहेत तिकडे काय गेम आहेत बघत होतो. आणि त्यानंतर मग प्रत्येकजण आपापल्या रूमकडे निघाला. पप्पा आधीच जाऊन रेडी होऊन आले होते, पप्पा फ्रेश होऊन आले होते. हा बघा पहिले रूममध्ये जाऊन मिल्क पावडर खातोय. ते सगळ्यांच्या आधी फ्रेश झाले होते, कारण चहा आणि मॅगी द्यायला त्यांनी खूपच वेळ केलेला. आणि त्यानंतर फ्रेश झाल्यावर पुन्हा आम्ही सगळे रूमच्या बाहेर आलो आणि एक एक साईडला पार्टी चालू होती. त्यांचे गाणे आम्हाला ऐकू येत होते. त्यांनी डी जे लावलेला आणि ते डान्स करत होते. मग त्यांच्याच गाण्यावर आम्ही नाचत होतो इथे.
आणि मागे ना मम्मी जाऊनच देत नव्हते. आणि त्यानंतर मग जेवणाची वेळ झाली आणि तिथे मग सावजी, चिकन सावजी ऑर्डर केलेला. घरगुती टाईप लागत होती टेस्ट, म्हणजे खूप मसाले त्यांचे वेगळे होते, छान टेस्टी असं होतं जेवण तिथलं. चिकन सावजी. सगळे पोट भरून जेवले मस्त. मला तर चिकन खूप आवडतं. हे मागे असं डार्क असा अंधार, त्यामुळे काही समजतच नव्हतं. इंदवीची सारखी मस्तीच. आणि मग जेवण वगैरे झालं, मग थोडा वेळ शेकोटीभोवती आम्ही बसलो गप्पा टप्पा करत आणि असा गेला आमचा आजचा दिवस. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. पुढची सफारी आमच्या कशा होतात ते बघण्यासाठी भेटूया पुन्हा आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय, गुड नाईट. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.